मस्त आहे दादा. <clears throat> जेवण झालंय, बसलोय, सोडायची बकरं आता. बसले थोडा वेळ, आता सोडल्यावर काय सोडलेच मग दिवसभर काय बसायला चान्स नाही. जेवण झाले, सगळं आवरले, बसले वाड्यावर, काय अजून सोडायचे. जय मल्हार, शुभ सकाळ. जय मल्हार मनीषाताई, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. बसलोय थोडा वेळ, सोडायची पण आवरले सगळं, बसले निवांत. बकरं पण बसलेत अजून एका वाघुरीत सगळे बसलेत, फक्त एक करडू उभं आहे. दोन मेंढ्या यायल्यात आपल्या इथं, एक आहे बघा इथं एक आहे. शेटणी पण टाकले अंग थोडंसं. थोडा वेळ बसतो मग सोडितो. नाश्ता झाला का ताई? किसन दादा? अरे देवा. हां हां, चालतंय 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 ताई. हा, आज रविवार आहे, रविवार. बनवा बनवा, राहू द्या तेवढंच तुम्हाला पण कर म्हण. मी पण अशीच बसले, हे पडले थोडा वेळ, म्हणलं आता सोडायचेच आवरले. एकदा सोडल्या म्हणजे सोडल्या, मग कशाच बसायला टाईम आहे. आवरले, बसले थोड्या वेळ निवांत. अजून त्या पण बसल्यात, हाई मस्त खायला आहे. आता ऊन पडले मग भागत आहे आता, थांबा त्यात पण. नमस्कार ताई, नमस्कार सोपान दादा, जय मल्हार, जय बाळूमामा. काय चालले? बरेच दिवसातून आले लाईव्हला सोपान दादा. तब्येत वगैरे कशी आहे? बघा आपले बकरं इथं बसलेत वाघुरीत.
बोला पटपट, लाईक करा सर्वांनी, कमेंट्स करा. 10-15 मिनटं घ्या लाईव्ह, बकरं सोडायचे. बोला सीसीवरची मंडळी, बोला. गणपतीचा फोटो दिसतोय आयडीला. गणेशाय नमः. मला काही नाव काही कळाना. अरे बापरे, ननंदबाई नमस्कार दादा, नमस्कार हो. नमस्कार हो ननंदबाई, रामकृष्ण हरी. <laughs> खंडोबाची कारभारीनं झाली वांग धनगरीनं. आपलेच लाईव्ह मेंबर आहे कोणतरी पण. वैष्णवीताई नमस्कार. स्पेलिंगच इतकं नाही का स्मॉल याच्यात आहे ना, तर मला समजत नाही काय नाव आहे. नमस्कार वहिनी साहेब, नमस्कार. वैशुताई, कशा आहे तुम्ही? मुलं कशी आहे? झाला का चहा नाश्ता झाला का? वैभव दादा नमस्कार भावा. होय, वैभव दादा आहे का? वैभव नाव आहे ताई माझं. ओके ओके वैभव दादा, पहिल्यांदाच आलेत का तुम्ही आज माझ्या लाईव्हला? वैभव दादा, पहिल्यांदाच आलेत का लाईव्हला तुम्ही? स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. रामकृष्ण हरी, जय मल्हार, जय बाळमामा. कुठून बोलतात वैष्णवी ताई, वैभव दादा? वैष्णवी ताई, झाला का चहा नाश्ता? हो, आजच आजच चालू आहे ताई, आजच आलो आहे ताई. ओके ओके, कुठून बोलताय दादा तुम्ही? गावाचं नाव सांगा.
बाळूमामाच्या नावाने चांगभले, बाळूमामाच्या नावाने चांगभले दादा. भेंडी माऊलीच्या नावाने पण चांगभले. तुम्ही कुठून बोलताय मला ते सांगा अगोदर. जय मल्हार, जय बाळूमामा. शिवजन्मभूमी शिवनेरी किल्ला जुन्नर, पुणेवरून बोलतोय ताई मी. अरे बापरे, मग तर तुम्ही माझ्या जवळूनच बोलताय दादा. पुण्यावरून म्हटल्यावर जवळून बोलताय. आम्ही नगर, अहिल्यानगर. वहिनी चहा घ्यायला या. अहो ताई, माझं जेवण पण झाले. शापू पालक मिक्स भाजी केली आम्ही हाटून, बाजरीच्या भाकरी जेवले. चहा दाखवा तर घेईल वैष्णवी ताई. <laughs> कशा वहिनी तुम्ही दादा? मजेत आहे, मजेत आहे. बरे आम्ही वैष्णवी ताई, तुमच्या आशीर्वादाने चालले. अरे बाबा, वैभव दादा रात्री कधी पळाला? ब्लॅक टी आहे बाबा. दूध नाही का वैष्णवी ताई तुम्हाला दूध? आज दोन मुली झाल्यात हो आम्हाला. बघा ही एक आणि इकडे एक आहे. हो तू खूप वेळ तुम्ही गेलीस लवकर निघून वैष्णवी ताई. वैभव दादा, मला सब केलंय का तुम्ही? व्हिडिओ बघत जा, कमेंट टाकत जा वैभव दादा. पुण्यावरून आमचे साईदादा पण एक. जय मल्हार. डबल आले होते मी वैभव दादा. जय मल्हार वहिनी साहेब, जय मल्हार संगीता ताई, शुभ सकाळ. कशा आहे तुम्ही? हॅलो. मी आता राकेश दादांच्या लाईव्हला आलते, पण तुम्ही गेल्या आणि माझी एंट्री झाली. गौरीराज मस्त आहे. लाईक डन वहिनी, ओके. नंतर शेवटपर्यंत होते. हो का वैष्णवीताई, आमच्याकडे आहे दूध, आम्ही दूध टाकून पितो ब्लॅक टीमध्ये. तुम्ही दाखवा टी फक्त. संगीताताई नमस्कार, वैभव दादा बोलत आहे मी. अभिनंदन हो वहिनी साहेब, दोन मुली झाल्याबद्दल. हो, या काही एक मुलगी इथं आहे संगीताताई, बघा ही पिते आणि एक तिकडून झोपली त्या बघा ती छोटी. दोन मुली झाल्यात आज आपल्या कुटुंबात. 5 नंबर लाईक डन ओके. वहिनी मला दूध नाही आवडत, मला तर कोरा चहा आवडत नाही हो ननंदबाई. मला दुधाचा चहा आवडतो, दुधाचा. कोरा चहा मला अजिबात नाही आवडत. यांना आवडतोय पण मला नाही. आमचे बाबा म्हणतात ते कोरा चहा न प्यायला बरं, मला म्हणतात दुधाचा प्यायचा चहा. संगीताताई साहेब नमस्कार, कसे आहात आपण? मी चहा घेते, तुमचा चहा झाला का? वैभव दादा नमस्कार ताईंकडून. पाची कधी आहे मुलींची मग ताई? मग आज कोणवार आहे?
आज रविवार आहे ना? रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवारी आहे. गुरुवारी या मग खायला घेऊन. संगीताताई, ननंदबाई तुम्ही पण या. शुभम दादा लोणीचा आहे. मग साईदादा आहे का? <laughs> साईदादा आहे का मग? साईदादा आहे वाटतं. पुण्यावरून म्हटल्यावर मग साईदादाच आहे. वैष्णवीताई नमस्कार. ओळखलं का संगीताताई? साईदादाचे ना? शुभम दादाचे म्हणजे आपण साईदादा म्हणतोय, मग शुभम दादा लोणीचा म्हटल्यावर, पुण्याला आहे म्हटल्यावर तो गेलाय तिकडे शिकायला. होय साईदादा, कोणी ओळख नीट सांगा. ओळखलं का संगीताताई? लाईक केले आहे ताई साहेब नमस्कार. राकेश दादा पूजा करत होते म्हणून मग मी 5-6 कमेंट टाकून आली. मग मी पण छान आहे पिल्लू. जय मल्हार बाबासाहेब दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. जय बाळूमामा. मी तरी म्हणते असं काय होतंय, साईदादा पण आहे तिकडून. वहिनी साहेब जयशंकर, जयशंकर दादा साहेब. बघा छोटं पिल्लू. शुभ सकाळ दादा. झालं का चहा नाश्ता? दुकानावर आले का? काय झालं चहा नाश्ता? जेवण पण झाले वैभव दादा आणि बघत आहे. डन. तुमच्याकडे तुमच्या सारखं दुधाचा वापर होतो आई तेव्हा. लावर आहे बकर बारक. हा लावर आहे, लावर. ही पण छोटीवाली पण लावर आहे आणि ती पण काळी पण आहे. आजच झाल्या दोन्ही पण. जयशंकर शिवादादा. शिवादादा नमस्कार. शिवादादा जयशंकर ताईंकडून. शिवादादा जयशंकर. सुनील दादा आले. जय हरी, जय हरी सुनील दादा. लाईव्ह चालू करून दिली. रात्री कुठे गेले होते दादा? शिवादादा बोला, लाईक करा. बालासाहेब दादा, वैष्णवी ताई, संगीता ताई, विनायक दादा जयशंकर. साई दादा येतो आपला साई दादा. जेवण चालू होते रात्री हो का? लाईव्हवर बडबड केल्यावर भाकरी सुद्धा भेटणार नाही बरं का. वैभव दादा तुमची ओळख सांगा. आपला साई दादा आहे लोणीचा, पुण्याला गेलाय ना आता. शिवादादा मला सेपरेट हवाय, एकत्र नको. शिवादादा मला सेपरेट हवाय, एकत्र नको. <laughs> नमस्कार ना. कुठे आहे ताई? वाड्यावर आहे दादा, वाड्यावर. वैष्णवी ताई जयशंकर. चॉकलेट घ्या सेपरेट. शिवादादा आज काय स्पेशल मग? Chicken mutton. शिवादादा जयशंकर. धन्यवाद शिवादादा.
आज रविवार आहे म्हटल्यावर आज काय सगळीकडं मटण असन. जयशंकर दादा, अजून काय देऊ? <laughs> काहीच नका देऊ. शिवा दादा बघा, आज मुलगी झाली आपल्याला एक. किती गोंडस आहे. बघा, आज मुलगीची एंट्री झाली आपल्या घरात, कुटुंबात. मुलगी झाली मुलगी. इथं पण एक झाली, दोन मुली झाल्यात आज आपल्याला. बस आता काही नको. काय राव. बाय बाय वहिनी, बाय बाय ताई, काळजी घ्या, भेटू पुन्हा. लई भित्री बाबा. माळकरी आहे ना, माळकरी माणसं भित्रीच राहतात शिवा दादा. संगीताताई तू संभाजीनगर. संगीताताई झाली का ड्युटी? संगीताताई तू संभाजीनगरवरून आहे. तू हॉस्पिटलमध्ये नर्स म्हणून काम करते आणि संध्याकाळी तुझी लाईव्ह असते. मी तुझ्या लाईव्हला येत असतो. त्यात संगीताताई आहे ना, तुम्ही घरी आली का? नाही नाही, बाकरांकडे. घरी आली दादा. हां हां, संगीताताईला विचारताय का? हो शिवादादा, संपली ड्युटी. शिवादादा लाईव्ह चालू करून देते. आमच्या फॅमिलीची काल डोके फोडाफोडी झाली असती. काय झाली वैष्णवीताई? बसले सोडायचे आता, झालाय वेळ. थोडा वेळ म्हटलं नाही का. हो वैभव दादा, तुम्ही फोटो चेंज केला. वैभव फोडसे आहे संगीताताई, फक्त ID change, नाव चेंज केलं आहे. राजदादा लावला त्यावरून. अच्छा. वहिनी साहेब chocolate, thank you thank you. अयो संगीताताई, तुम्ही छत्रपती संभाजीनगरवरून आहे आणि तुम्ही पण ना वैष्णवीताई, तुम्ही पण छत्रपती संभाजीनगरवरून आहे. अच्छा हो का दादा, तुम्ही डिझाईन लावली आहे त्यामुळे ओळखलं नाही दादा. मी संगीताताईला एवढ्या दिवसापासून ओळखते, मलाच माहीत नव्हते. शिवादादा ओळखाल नाही का मंगल काकूच्या लाईव्हवर?
बोलू होतो आपण. हो वैष्णवीताई, मी छत्रपती संभाजीनगरवरून. तू कुठून आहे वैष्णवीताई? तिथूनच ना मग. वैष्णवीताई पण छत्रपती संभाजीनगरवरूनच आहे. हो दादा. हो ताई, मी छत्रपती संभाजीनगरकर आहे. मग तेच म्हटले ना, तेच सांगितलं ना. दोघी पण तिथूनच आहे, पण एकमेकीला माहीत नाही. हो का वैष्णवीताई? अरे वा, खूप छान. मग आपण एकाच शहराचे. वैभव दादा, जेवण केलं का? वैष्णवीताई, एक वर्षापासून संगीता ताईच्या लाईव्हला जात आहे मी. विचारा त्यांना, फक्त आयडी फोटो चेंज झाला म्हणून त्यांनी ओळखलं नाही. वैभव दादा पहिल्यांदाच आलाय आज माझ्या लाईव्हला. रामकृष्ण हरी माऊली. वहिनी नमस्कार. नमस्कार साई दादा, स्वागत आहे लाईव्हला. नाही अजून वैष्णवीताई, शेती आहे अजून. मी सिटीमध्ये राहते, औरंगपुरा साईड. हो का वैभव दादा? वैष्णवीताई, रामकृष्ण हरी. ओम साईराम साई दादा. ताई, मी शिवाजीनगर. मी पण औरंगपुरा. <laughs> नमस्कार ताई साहेब. नमस्कार RK Raut. मला विसरले राव तुम्ही. वैभव भाऊ नमस्कार. ओम साईराम. शिवाभाऊ नमस्कार. शुभम दादा, रामकृष्ण हरी माऊली. मी खूप छान, तू कसा आहेस दादा? शिवादादा, साईदादा जयशंकर. ओम साईराम. मी पुणे कात्रजवरून आहे शिवादादा. <laughs> चालू द्या दादा, चालू द्या. जब खिड़की खोलो तो तेरा दर्शन हो जाए, मेरे घर के आगे साईनाथ तेरा मंदिर बन जाए. ओम साईराम. वैष्णवी ताई नमस्कार. माय, मी मस्त आहे ताई. वैष्णवी ताई. बया बया किती लबाड बाया, बया बया किती लबाड बाया. ओम साईराम. वैभव भाऊ, चहा नाश्ता झाला का शुभम दादा? हो शिवादादा, मी पण पुण्याचीच आहे. <laughs> शिवादादाला जशाच तसं उत्तर द्यावं लागत आहे. हो माझा झाला, हो माझा झाला वैष्णवीताई. श्री नारायण स्वामी मंदिराच्या आसपास राहते. जेवण झालं का वहिनी? हो, जेवण झालं साई दादा. <clears throat> सोडायचे आता बकर.
जेवण झालं, सगळं आवरलं, या काय आता सोडायचे. मग मी पण पुण्याचा. संगीताताई, तुम्ही कुठे राहते पुण्यात? वैष्णवी ताई हसत आहे. <laughs> नाही मी पोस्ट ऑफिस जवळ आहे ताई. संगीताताई, तुम्ही मला खिडकीतून दिसताय. संगीताताई हसत आहे. संगीताताई, सिटी पोस्ट का? वैष्णवी ताई. चालू द्या, कॉमेडी झाले लाईव्हला. सगळी फॅमिली आपली आली ना तर बरं वाटतं, थोडा टाइमपास होऊन जातो नाही का? बोला बोला. मला पण दिसले शिवादादा, तुम्ही पण दिसताय मला. दुकानात नाही गेले आज. <laughs> पत्र वाचता लोकांची चोरून. ताई, सगळं झालं, पण ज्या दोन मुली झाल्या, पाचवीचा कार्यक्रम कधी आहे? <laughs> शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवारी, बुधवारी. या का ह्या मुली आपल्या बघा कसं बसलंय आयल्याची. या का ही एक झाली, ती एक. या ना वैभव दादा, पाचवीला या, सगळ्यांनी या, अहिल्यानगरला या. वैभव दादा, तू दोन्ही मुलींना कपडे घेऊन ये, लगेच पाचवी करू. <laughs> या या, पोरीला कपडे घेऊन या. वैभव दादा, आपल्या ननंदबाईचं ऐका. पत्र वाचायचेच काम आहे दादा आम्हाला. मुलींच्या मालकिनीला कपडे आणा, मालकाला आणा. काही दई पाची करायची आपल्याला. लोकांचं वाचू नका चोरून. चला बाय सर्वांना, जाते मी. हो हो ताई, चालते, काळजी घ्या, आवरा काम. शिवा दादा, तुम्ही काय आणणार आहे पोरींला माझ्या? नाही हो दादा, फक्त वरची नाव असते. मी गंगापूरला राहते, शिवाजीनगर. वैष्णवीताई, भूक लागली का? शेती लांब जाते.